जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आयोजित महारक्तदान शिबिर. महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, blood cancer, kidney failure, thalassemia यासारखे दुर्धर आजार होत आहेत आणि त्यासाठी रक्तांची अतिशय नितांत गरज आहे. त्यासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. प्रथम पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बर्गे यांनी नरेंद्राचार्य यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात केली. यावेळी पिंपळनेर पंचक्रोशीतील 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी हरिभक्त पारायण भालचंद्र दुसाने, PSI Vijay Chaure, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ललितेश गायकवाड, चैतन्य चव्हाण, संदीप खैरनार, अशोक वाणी, मंगला झनकार, हेमलता वाणी, सुष्मिता ठाकरे, कांतीलाल चौरे, शिवदास बागुल, गुलाब भोये, पंडित भोये यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, सहसंपादक अनिल बोराडे.